ध्यानात ठेवा. आणि ती कोण कोण आणखीन एक पोरगी आहे, कोणच्या शर्माच्या याच्यात कॉमेडी करती.
हा ती.
हा, कोण कोण शर्मा आहे?
नाही नाही कपिल शर्माच्या सुमोना
सुमोना सुमोना चक्रवर्ती.
हा, बेट्या मराठ्याच्या पोराला तिला म्हणा त्रास देऊ नको.
चक्रवर्ती.
हा, तुम्ही पाहुणे तर आमची इथं महाराष्ट्रातली जनता मुंबईचे मालक आहे, आम्ही मालक आहेत. हा, ते तुम्ही तसं मुंबईत कसं वागता मला माहित नाही, पण माझ्या मराठ्याचा त्रास दिला ना भाऊ, पाहुणे आहेत, बेटच मोकळं करीन सगळं मुंबईचं.
ते
हो,
आंदोलनाच्या दिवशी ते वाहनाच्या दरम्यान तिने ते संताप व्यक्त केला, त्यानंतर पोस्ट डिलीट केली. ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं होतं.
काय त्रास झाला तिला? काय त्रास झाला रे तुला?
तिने असं लिहिलं होतं त्या पोस्टमध्ये की अं, आतापर्यंत मुंबईत मला सुरक्षित वाटलं, पण आता हे सुरक्षित वाटत नाही.
सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात तू घर बांध ना. मराठा संघ नाटक खेळायचं नाही. तुम्ही बाकी संघ खेळत असताना तिथं मुंबईत आम्हाला देणं घेणं त्याशी. मुंबईतल्या मराठा जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला ना, मालक आम्ही येत मुंबईचे, तुम्ही नाही. तुम्ही पाहुणे आले आम तिथं. हा, नाटकं नाही खेळायचं आमच्या संघ, ते बाकीचे सहन करते. आणि इथं कचकाला अवघड आहे. शर्मा आहे का खर्मा आहे का खोरमा कोण आहे त्यो, आणि ते दुसरा एक त्यो आंबडी का काय अंबानी. हा, ते नाटक करायचे नाही इथं अजिबात, कारण ह्या महाराष्ट्रातली गोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे, तुम्ही पाहुणे आहेत. असले नाटकं नाही करायचे. हा, मजेने राहा, का व्यवसाय करा, मोठे व्हा, पण माया मराठ्याला मुंबईत खुनशीपणा करायचा नाही अजिबात कोणी. तिथं सुट्टी नाही. मी आहे, मी आहे तोवर तर सुट्टी नाही. तुम्ही व्यवसाय करा, मजा करा, सगळे एकत्र राहा, एक जीवन राहा, मराठी माणसं राहा, परप्रांतीय राहा, दलित मुस्लिम राहा, ते तर आमचेच आहेत, तिथलेच आहेत. राहिलं परप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय, तुम्ही मजेन राहा, एकमेकासंग व्यवसाय करा. मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही.